गुणवंत खेळाडू कितीही खालून नाव उदयास आलेला असू द्या, त्याच्याबरोबर दोन हात करण्याची तयारी असताना सेना दलाचा पृथ्वीराज पाटील सुभेदार आला. केला गिट्टारे हेची दान देगा देवा तुझा विसरला व्हावा. भगवंताला ज्योतिबाला मागणं वाहेगुरु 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 वाहेगुरु. बस बस. हॉटेल बागायतदारचे मालक यांच्यासाठी परत एकदा दोनशे रुपये. बस. Welcome. आहा. वा रे वा. शाबास, शाबास. वीर के वीर महावीर अमरेंद्र बाहुबली यांनी पृथ्वीराज मोहोळ आ गया, तालियां बजाओ. बस. आ. नीचे बैठो. बाहुबली आला, ढाण्या वाघाला, शेराला सव्वा शेर. आता कसं वाटतंय? हा. चला रामोजी राजे, डॉक्टर रामोजी राजे निंबाळकर साहेब, चला. सन्माननीय शाहूराजे निंबाळकर प्रमानंद नगरसेवक आणि लोकप्रिय चेअरमन हायकोर्ट तुम्ही आहे. ए ए शंकरवाल्या, ए त्या साईडला माणसाला कुठे दिसणार दादा? ए बोल बोल नका गणेश. ओके. लाल लांगेचा ढाण्या वाघ दंड थोपटाय लागला बाहुबली पृथ्वीराज मोहोळ. टाळ्या करा सर्वांनी. आणि इंडियन आर्मीचा सुभेदार पैलवान पृथ्वीराज पाटील महाराष्ट्र केसरी दोन हजार बावीस महामुकाबला सुरू झाला. काटे की टक्कर, काटा फाईट. सच्चिदानंद संतनाथ महाराज की, छत्रपती शिवाजी महाराज की. आवाज आवाज दूरपर्यंत गेला पाहिजे, पाकिस्तानला आवाज गेला पाहिजे. भारत माता की, छत्रपती शिवाजी महाराज की. अवघ दुमदुमलं वैराग, अवघाची रंग एक झाला, रंगी रंगला श्रीरंग. इथं गट नाही, तट नाही, जात नाही, पंथ नाही, भेद नाही, भाव नाही. क्रांती सूर्य केसरी दोन हजार पंचवीस साठी फाईट सुरू झाली. पैलवान पृथ्वीराज मोहोळ आणि पैलवान पृथ्वीराज पाटील इंडियन सेना दलाचा पैलवान विरुद्ध छात्रसाल आखाडा दिल्ली.
अशी कुस्ती सुरू झालेली आहे. कैलासवासी माजी आमदार भाई चंद्रकांत नाना निंबाळकर यांच्या संकल्पनेतलं मैदान. येवलेसे रोप लाविले द्वारी, त्याचा वेणू गेला गगनावरी, मोगरा फुलला मोगरा फुलला. ही कुस्ती घेण्याचा अनेकांनी प्रयत्न केला पण यश आलं नाही. यश आलं वैरागकराला आणि क्रांती सूर्य केसरी कुस्ती मैदानाला आमदार राजेंद्र भाऊ राऊत, सन्माननीय संतोषदादा निंबाळकर आणि चेअरमन रणवीर भैया राऊत, शाहूराजे निंबाळकर यांच्यासाठी टाळ्या वाजवा सर्वांनी. हा मुकाबला अनेकाला जमला नाही, तो मुकाबला क्रांती सूर्य केसरी दोन हजार पंचवीस साठी जमलेला आहे. कवळा बिलवा देखना पैलवान pruthviraj mohol, ज्या पैलवांना अहिल्यानगर गाजवलं, ज्या पैलवांना फुलगाव गाजवलं, सिकंदर शेख बरोबर पुऱ्या सहा मिनिटाची कुस्ती करणारा पैलवान आणि दोन दोन गुण घेऊन त्याच वेळा महाराष्ट्र केसरीसाठी उपयुक्त सिद्ध करणारा पैलवान pruthviraj mohol, सोन्याचा चमचा तोंडामध्ये जन्माला घेऊन आलेला पोरगा आहे. आणि हा pruthviraj patil देवठाण्याचा ज्योतिबाच्या पायथ्याचा पोरगा. दोन हजार बावीस ला सातारा अधिवेशन मध्ये प्रकाश बनकर बरोबर पहिल्या हाफला चार गुणाची पिछेहात असताना एका फौजीनं शेवटच्या श्वासापर्यंत कुस्तीत हार मानली नाही, महाराष्ट्र केसरीची गदा खांद्यावरती घेतली. अशी दोन पृथ्वीराज आहेत ते. करा गिटाळ्या. मोठ्या हिमतीने लढणारी नाव आहे. नजरेला नजर भिडली, चौदंडी सुरू झाली, गर्दन केस सुरू झाली, पोलादी मनगट मनगटाला भिडली. अगदी शांत कुस्ती चाललेली आहे, कारण पराजयाची किंमत काय आहे, विजयाचं फळ किती मोठं मिळू शकतंय. त्यामुळं ही कुस्ती अजरामर भारत मधने आणि सिकंदर शेख कुस्ती झालेली आहे. क्रांतीसूर्य केसरी सिकंदर शेख झाला. याच मैदानामध्ये पैलवान हर्षवर्धन सदगीर आणि माऊली कोकाटे अशी कुस्ती झाली. याच कुस्ती मैदानामध्ये महेंद्र गायकवाड आणि माऊली कोकाटे झाले. चेअरमन साहेब, रात्रीच्या दीड वाजता कुस्ती तुम्ही रिझल्ट लावला. आणि राज्यातला सर्वात बलाढ्य जो पैलवान असतो तो या मैदानामध्ये लढतो आणि मानधन मैदानामध्ये ठरल्याप्रमाणे रोख मोजून दिलं जातं. या मैदानाचं वैशिष्ट्य आहे रोखीचा व्यवहार, पारदर्शकपणा, कसलाच गैरप्रकार नाही. तरुणाचं फार मोठं जाळ आहे. प्रत्येक माणूस सच्चिदानंद संतनाथ महाराजांचा प्रसाद हा पैलवानाच्या घशात घात जावा यासाठी झटणारी माणसं आहेत ते.
एकमेकाचा अंदाज घ्यायचं काम चाललेलं आहे. उंचीला दोघे सारखे आहेत. ताकद थोडीशी पृथ्वीराज मोहोळची ज्यादा आहे. सिनियर आहे पैलवान पृथ्वीराज पाटील, कारण दोन हजार बावीस ला महाराष्ट्र केसरीची गदा खांद्यावरती घेतलेली आहे. जागतिक कुस्ती स्पर्धेचा अनुभव आहे. भविष्यात पृथ्वीराज पाटील सत्त्याण्णव किलो किंवा ब्याण्णव किलोला राष्ट्रकुलचं नेतृत्व करण्याची ताकद आहे. तर ओपन गटाचं सुपर हेवी गटामध्ये राष्ट्रकुलचं किंवा ऑलिम्पिकचं नेतृत्व करू शकेल असा महाराष्ट्राचा लाडका मल्ल पैलवान पृथ्वीराज मोहोळ आहे. वडील मुलासाठी दिल्लीला जाऊन राहिलेले आहेत. केंद्रीय मंत्री मुरली मोहोळांचा हा पुतण्या आहे. चुलत्याच्या हस्ते पुण्यामध्ये गदा घेतली अहिल्यानगरमध्ये. वादळापूर्वीची शांतता आहे. अमृता मोहोळ नावाचे पैलवान हे शाहूपुरी तालमीला होते. फार मोठं नाव. तत्कालीन स्वर्गीय अप्पालाल शेख, बालारप्पे शेख, सतीश मांडिया, स्वर्गीय संजय पाटील, मौला शेख, नारायणाबा पाटील, छोटे रावसाहेब मगर, पैलवान दत्ताप्पा वाघमारे आणि मुरली अण्णा मोहोळ हे सुद्धा पैलवान. तसं कुस्ती महर्षी मामासाहेब मोहोळ यांनी कुस्तीची परंपरा सुरू केली, महाराष्ट्र केसरीची गदा देण्याची प्रथा सुरू केली आणि खऱ्या अर्थानं कित्येक वर्षानंतर सदुसष्ट अडुसष्ट वर्षानं मोहोळ फॅमिलीला लावलेल्या झाडाचं एक फळ खाण्याची संधी भगवंताने दिली. दोन हजार पंचवीस ला महाराष्ट्र केसरीची गदा वयाच्या एकविसाव्या वर्षी या पृथ्वीराज मोहोळने घेतली. टाळ्या करा त्या लेकरासाठी. सुंदर कुस्ती चौदंडी सुरू आहे पैलवान. तुमच्या कुस्तीची नोंद इतिहासामध्ये घेतली जाईल. तुम्ही हार जितीची पर्वा न करता इथपर्यंत पोहोचलेला आहात. चार वर्षापूर्वी दोन हजार बावीस ला पृथ्वीराज पाटील हा महाराष्ट्र केसरी झाला आणि प्रकाश बनकरची आणि या पृथ्वीराजची कुस्ती कनेरला गौतमबाबा माने यांनी घेतली होती. आणि त्याच मैदानामध्ये मला वाटतं या पृथ्वीराज मोहोळची आणि शुभम शिंदाची किंवा तुषार दुबेची कुस्ती होती. आणि तिथंच त्यावेळेला भविष्यामध्ये हा पोरगा काहीतरी कारनामा करेल अशी शक्यता वाटायला लागली होती. त्यानंतर दोन तीन वर्षे महाराष्ट्राच्या कुस्ती शौकीनांना राजाभाऊ मोहोळ यांनी मुलाला दिसूच दिलं नाही, कुस्ती कळू दिली नाही. डायरेक्ट सिकंदर शेख बरोबर फुलगावमध्येच कुस्ती केला आणि शेवटच्या तीस सेकंदासाठी फक्त एक गुण गेला नकारात्मक कुस्तीचा आणि त्यामुळे पृथ्वीराजचं तिथलं महाराष्ट्र केसरीचं स्वप्न अधुरं राहिलेलं ते दोन हजार पंचवीस ला पूर्ण झालं.
बोलू नका, हसू नका. ए ए ही किमिया आहे क्रांतीसूर्य केसरीची. दादा एवढी शांतता कुठंच नसते अख्ख्या महाराष्ट्रात. मी चौदा वर्षे आहे. राव अप्पा बसलेले आहेत. काय अप्पा? बाण त्यातला बाण काढा, बाण काढा. दीड पावणे दोन तास कुस्ती गेल्या वर्षी सदगीर पैलवानची आणि माऊली कोकाटेची चालली आहे. पृथ्वीराज विरुद्ध पृथ्वीराज, मोठे पृथ्वीराज आणि छोटे पृथ्वीराज. जो वजनानं पृथ्वीराज मोठा आहे तो वयानं लहान आहे, जो वजनानं कमी आहे तो वयानं मोठा आहे. उभा आहे का? खुर्ची असेल तर खाली बसा की तुम्ही. आपण मातीतली माणसं, माती आणि माता एका वेलांटीचा फरक आहे. माता जन्म देते, माती घडवते. आपण देवाधिकाला मानणाऱ्या देशामध्ये आहे आणि त्यात सोलापूर जिल्हा कुस्तीच्या आगारात आहे. सोलापूर जिल्ह्यात जो मोठा होतो तो देशात मोठा होतो, राज्यात मोठा होतो. मिनिटाचं एकशे बत्तीस किलोचा बोजा बसला मानावर. आपल्या बसल्यावर शेंगदाणवाल्या दिवसा चालण्या. केशवराव लेझिम संघ अध्यक्ष शिवा तवसकर यांच्यातर्फे कुस्ती कॉमेंट्रीसाठी दोनशे रुपये. कब्जा आला पृथ्वीराज मोहोळकर. दोन मिनिटातला काही मिनिट भूतकाळात जमा झाला आता. हो, पहिला मिनिट संपत आला, संपला. आता एकच मिनिट राहिला. परत पृथ्वीराज वर येणार आहे, खालचा वर. हे असं चालवणार आहे चक्र. चार लाख रुपये. हो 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 टाळ्या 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 टाळ्या. बस. छत्रपती शिवाजी महाराज की, संतनाथ महाराज की. आणि आता कब्जा पृथ्वीराज पाटलाकडे. टाळ्या करा, टाळ्या वाजवायला कंजूशी करू नका. टाळ्या वाजवायला जीएसटी लागत नाही. असं धरून बसायचं सुद्धा सोपं नाही. ज्यांना पैलवानगी केली त्यालाच माहिती आहे पृथ्वीराज मोहोळला असं धरून बसताना किती त्रास होतोय पृथ्वीराज पाटलाला. अर्धा मिनिट संपला. जोपर्यंत निकाल लागत नाही, आयोजन कमिटीचं समाधान होत नाही, तोपर्यंत हे असंच चालणार आहे. एक मिनिट संपला आणि अजून एक मिनिट आहे. हुसेन बोल्टला वेळेचं महत्व माहिती आहे. तुम्ही युट्यूबला सर्च करून बघा. चार दोन हजार आठ बारा सोळा अशा चार ऑलिम्पिकची जमैका एका छोट्याशा बेटाच्या खेळाडून नऊ सेकंदाची धाव शंभर मीटरची जिंकून जागतिक विक्रम केलेला आहे. शेवटची तीस सेकंद, वीस सेकंद आणि टाइम संपला. आता पृथ्वीराज जास्त पृथ्वीराज पाटील कमी वजनामध्ये मोठी आव्हानं पेलवणारा धन्यवाद. पृथ्वीराज मोहोळचं आव्हान आज आतापर्यंत तरी एकमेकांनी रोखलेला आहे. हो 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 हो.
एक मिनिट संपलेला आहे, एक मिनिट बाकी उरलेला आहे. शाबाश. वक्त किसी का इंतजार नहीं करता. आज विजय जर पृथ्वीराज मोहोळ महाराष्ट्र केसरीला मिळाला पृथ्वीराज पाटलाच्या विरोधात तर अख्ख्या महाराष्ट्रात चर्चा आहे. आणि पृथ्वीराज पाटलानं पृथ्वीराज मोहोळच्या विरोधात विजय मिळवला तर अख्ख्या देशात चर्चा आहे. आणि निघून गेलेला आहे. चला थांबवा कुस्ती, बसवा. कुस्ती तर फार दादा चांगली झाली, फार चांगली कुस्ती झाली. हे प्रत्येक प्रत्येक कुटुंबातला प्रत्येक गावचा माणूस आहे. एकमत होईल का? एका घरात एकमत नसते चेअरमन साहेब आपल्या. फार कुस्ती चांगली झाली. मी धनाजी मधने माझ्या मनाला वाटते कुस्ती बरोबर सोडावी. अहो माणसं आहे तुम्हाला ऐका ऐका दादा, जम्मू काश्मीरमध्ये अशाच मोठ्या जोडीतली कुस्ती दोन तास चालली. दोन तासानंतर एक पैलवान पटाला गेला, तिथं त्याचा जीव गेला. एक महिना झाला नाही. कुस्ती पॉईंटवर घ्यायची का? तेव्हा ते आजोबा म्हणतात कुस्ती सोडवा. असं करू नका. फार मोठ्या केंद्रीय मंत्र्याचा पुतणे आहे. अहो पैलवान फार चांगले, तुम्ही असं वाईट वांगा बोलू नका कोणी सुद्धा. फार चांगले काय मुरली मोहोळांचा पुतणे आहे आणि तो फौजी आहे. हा, दोघे पॉईंट वरती कुस्ती खेळायला तयार आहे. टाळ्या वाजवा सर्वांनी. समाधी घेतली. इसवी सन बाराशे चौसष्ट वार होता, गुरुवार, वेळ होती दोन वाजून पंचेचाळीस मिनिटाची आणि संजीवन समाधी लागली इंद्रायणी काठी. कैवल्याचा पुतळा प्रगटला भूतळा, चैतन्याचा जिव्हाळा ज्ञानोबा माझा. वयाच्या एकविसाव्या वर्षी या पृथ्वीराज मोहोळनं महाराष्ट्र केसरीची गदा खांद्यावर घेतलेली आहे आणि वयाच्या बावीसाव्या वर्षीच त्या पृथ्वीराज पाटलानं माझ्या समोर, ते गणेश वाघमोडे आहेत का, ते गणेश वाघमोडे ते मोतीबागला होते, दादूमामाच्या तालमीमध्ये समाधान घोडके होते, मी होतो, माझ्या समोर लंगोट चढवला या पृथ्वीराज पाटलानं. संग्राम पाटील आणि आम्ही एकाच जोडीत होतो त्याचे चुलते. आणि महाराष्ट्र केसरीचं संग्रामचं अकलूज अधिवेशनमध्ये अधूर स्वप्न राहिलं आणि त्या पुतण्यानं सातारा अधिवेशनमध्ये पूर्ण केलं. कुळी कन्या पुत्र होते जे सात्विक, तयाचा हरेक वाटे देवा. काय करायचं शंभर पोरण गावामुळे. मी चेन्नईचा फॅन आहे आणि मी हैदराबादचा फॅन आहे आणि मी मुंबईचा नीता अंबानी लिंबू फिरवते.
मोहम्मद सिराजकडे बघा, रिषभ पंतकडे बघा, पायाला एवढी मोठी इंजुरी. देशाचं वैभव कुठेही खच्चीकरण होणार नाही यासाठी पायाला इंजुरी असताना रिषभ पंत उतरला. मोहम्मद सिराज सारखा खेळाडू कॅच सुटला असताना सुद्धा दुसऱ्या दिवशी चार खेळाडू छत्तीस धावात बाद करतो. याला म्हणायची जिद्द. तुमची क्रेज वाढवा, मी मगापासून सांगतोय, तुमचे चाहते वाढवा. चाहते वाढवले तर कुस्ती वाचल. कुस्तीत जर लोक निराश झाली तर कुस्ती रसातळाला जाईल. त्यामुळे कुस्तीत तुमचे चाहते वाढवा, उच्च कलात्मक डाव मारा. ज्या पैलवानांनी महाराष्ट्राची कुस्ती, जसं अमृता भोसलेची धाक, असलम काजींचा घुटना, स्वर्गीय बालारफी शेखचा मछली गोटा, समाधान घोडकेचा कलाजंग, गुंडा पाटलाचा पट, हे जे अशी डाव आहेत का, त्या पैलवानांनी अमोल बुचडे पैलवान, चंद्रहास निमगिरे पैलवान या महाराष्ट्राच्या कुस्तीची दोन हजार सात पर्यंत अतिशय चांगली रक्ष देखभाल केली होती. कुस्ती चांगली करणं म्हणजे कुस्तीची देखभाल करणं. कुस्तीत सावध पवित्रा घेणं, रक्षण करणं, न पडणं हा कुस्तीतला विजय नव्हे. कुस्तीत आला मनोज माने जवळजवळ पंच्याहत्तर टक्के पडला अशा लोकांच्या भावना. बघा, प्रो कबड्डीचे चाहते वाढले, प्रत्येकाच्या मोबाईलवरती कबड्डी, I P एलचे चाहते वाढले. कुस्ती लीग एकच वर्ष उभा राहिली, साताऱ्याच्या सातारा पलटण, पुणेरी पलटण अशा पद्धतीनं संघ उभा राहिले जी टॉकीज पासून, पण त्यानंतर लीग थांबली. पैलवानाचा रिस्पॉन्स पाहिजे कुस्तीत. कोरोनानं फार मोठं नुकसान झालं, त्यामध्ये कित्येक पैलवान निवृत्त झाले. या लाल मातीने त्या पृथ्वीराज पाटलाला मोठं केले माझ्या समोर. जवळजवळ लाल मातीच्या आधारावर पन्नास लाखाचं घर बांधले गावात. उद्या अकरा तारखेला वास्तुशांती साजरी करतोय. आणि त्यामुळं पृथ्वीराज मोहोळ या पैलवानला कुस्ती क्षेत्रात घराण्याचं नाव उज्ज्वल करण्याची जबाबदारी पृथ्वीराजच्या समोर. वडील दिल्लीमध्ये एवढा मोठा संसाराचा डामडोल सोडून दिल्लीमध्ये मुलाच्या करिअरसाठी, कुस्तीच्या करिअरसाठी राहिलेले आहेत. त्याला म्हणायचं बाप. इंग्लिशमध्ये एक म्हण आहे, good father better than hundred teachers. Maharashtra सोडून मुंबईला नाही, पुण्यात नाही, दिल्लीला बाप राहायला गेला, त्याला म्हणायचं बाप. नाहीतर आपल्याकडे बाप आहेत. बापच हातभट्टी घ्यायला मुलगा काय घेणार? संध्याकाळी नाईन्टी. माझी गोळी कोडोईकडे गुण नक्की येतो. आकाशातला पाण्याचा थेंब जर गटारीत पडला, पाय धुतण्यायोग्य पाणी राहत नाही. सन बिल्डिंग मटेरियल चेतन पाटील यांच्याकडून कुस्ती कॉमेंट्रीसाठी एक हजार रुपयाचं बक्षीस. पैसा खुदा नहीं है, लेकिन खुदा से भी कम नहीं है.
येताना काय आलं नाही, जाताना काय न्यायचं नाही. बारा जून दोन हजार पंचवीस ला विजय रुपानी सारखा मुख्यमंत्री सुद्धा चेअरमन साहेब पंधरा दिवसांनी डीएनए तपासावा लागला. मृतदेह ओळखायला येत नाही इतका अपघात. सव्वा लाख लिटर डिझेल एका सेकंदामध्ये पाच लाख पगारीच्या आतला एकही माणूस नव्हता. अहमदाबादच्या विमानतळावरून निघाले लंडनला विमान. वंशात दिवा लावायला माणूस उरला नाही काय काय कुटुंबामध्ये. ती तीन लेकरं आणि दोन पती पत्नी जोशी फॅमिली लंडनला एकत्र होणार होती. पती पत्नी डॉक्टर होती आणि तीन लेकरं एका सीटवरती बसली होती आणि पती पत्नी एका सीटवरती बसली होती. साडेतीन मिनिटामध्ये अपघात झाला आणि जवळजवळ दोनशे बेचाळीस प्रवासी भस्म होऊन गेले. माणसाचं जीवन म्हणजे पाण्याच्या बुडबुड्यासारखं काय हो. ऊर्जा आएगा एक दिन. संत माणूस भाई चंद्रकांत नाना निंबाळकर यांच्यासाठी टाळ्या करा सर्वांनी. येताना काय आलेलं आहे, जाताना काय न्यायचं नाही. आएगा नंगा जाएगा नंगा, बहुत कमाओ हीरे मोती लेकिन कफन को जेब नहीं होती. जाताना कफनला ब्रँडेड जेब नहीं होता. सोफा सीटवर उभा राहू नका. स्पीकर ऑपरेटरनं फार मोठं सहकार्य केलेलं आहे, त्यामुळं वर आलेला आहात पृथ्वीराज मोहोळ. शबाश. गणेश वाघमोडे पैलवानच्या मार्गदर्शनाखालीच तयार झालेला हा पृथ्वीराज पाटील आहे. त्यामुळं तुम्ही अधिकारानं सांगू शकता, कुस्ती चालवणं पंचाच्या हातात असतंय. कुस्ती मंद गतीनं चालली, प्रेक्षकांची निराशा होते. आतापर्यंत समीर शेखनं, कालीचरणनं, श्रीमंत भोसलेनं, मनोज मानेनं, शाहरुख खाननं तर प्रेक्षकांनी शाहरुखला गळ्यामध्ये आपल्या जागा टाईट म्हणून दिलेली आहे.
शाहरुख खान, रोहन पवार,
रोहन पवार पैलवान काय लढले राव, काय लागलेला आहे. दरवर्षी शेवटची कुस्ती एवढी काटा फाईट लागते. सन्मान्य रणजित देशमुख यांच्याकडून कुस्ती कॉमेंट्रीसाठी दोनशे रुपयाचं बक्षीस आलेलं आहे. रणजित देशमुख साहेब, मी तुमचा आभारी आहे. इसे अपना बनाओ कोई काबिल नहीं मिलता, पत्थर बहुत मिलते लेकिन रणजीत देशमुख जैसा दिल नहीं मिलता. धन्यवाद. तेरा तारखेला भोंज्याला या, अकरा तारखेला नातपुत्याला या. काही माझं पत्रिकेत नाव आहे, मी जाय तिथं निवेदक म्हणून, त्यामुळे भोंज्यातही आपण भेटूया.
पृथ्वीराज विरुद्ध पृथ्वीराज या कुस्तीचा आलेख सुरू असताना आता मात्र कुस्ती आक्रमक स्थितीमध्ये करण्याच्या इराद्याने दोन्ही पैलवान कुस्ती करतायत. स्पर्धेमधला विजय हा आत्मसन्मान देणारा पृथ्वीराज मोहोळला ठरलेला आहे. आज मैदानी कुस्तीमध्ये पृथ्वीराज पाटलाबरोबर कुस्ती केल्यानंतर अधिक आत्मसन्मान मिळवून देईल, कारण पृथ्वीराज हे सिनियर नाव आहे पाटील. पृथ्वीराज पहिले पाटलाबरोबर एखाद्याची कुस्ती सुटली तर त्यानं समजायचं आपली कुस्ती क्षेत्रातली पत वाढली, आणि पृथ्वीराज पाटलाच्या विरोधात विजय संपादन केला तर त्यानं समजायचं यशाचं शिखर गाठलं. असा हा कुस्ती क्षेत्रात स्टेटस कमवलेला पैलवान आहे पृथ्वीराज पाटील.
सर्व कुस्ती प्रेक्षकाच्या माहितीसाठी आता तुम्हाला वेळ नाही, कारण पूर्ण झोप झालेले. पण मी अडीच तास कुस्ती बघितली मास्टर चंदगीराम मारुती माने खासबागात मारुती माने सावर्डे अडीच तासानंतर निकाल झाला. त्या लोकांना वेळ होता कुस्ती बघायला, आज आपल्याला वेळ नाही. कुस्ती चांगली झालेली आहे. सगळ्या प्रेक्षकाचं म्हणणं आहे कुस्ती सोडवावी. अजून जरी एक तासभर ठेवलं तरी असंच होणार आहे. अहो ती कुस्ती लावायला पाहिजे होती दुपारी दोनला.
सव्वा एक वाजलेले आहे चेअरमन साहेब. पाच मिनिटाची वेळ पॉइंट वरती दिलेली आहे, थांबा जरा. दोन्ही महाराष्ट्र केसरी आहेत ते, त्यातला कोणी उपमहाराष्ट्र केसरी नाही.
पाच मिनिटाची वेळ, त्यातली दोन मिनिटं संपली, आता तीन मिनिट लावा. आता फुगू बेगनं स्पीड घेतली.